सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह mohite patil यांनी 2003-04 मध्ये एकाच वेळी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. एकाच जिल्ह्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असण्याची बहुधा महाराष्ट्रातील ती पहिलीच वेळ असावी. राज्याच्या राजकारणात एकेकाळी दबदबा असलेल्या या मातब्बर राजघराण्यांच्या वारसांना आता अस्तित्वासाठी लढाई लढावी लागते. mohite patil आणि शिंदे यांची पुढची पिढी घराण्याचा लौकिक पुन्हा निर्माण करणार का, असा सवाल लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित होत आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह mohite patil यांचे एकेकाळी सोलापूर जिल्ह्यावर वर्चस्व होतं. त्या दोघांचा राजकीय दबदबा होताच, त्याशिवाय सर्व स्तरावर त्यांच्या शब्दाला मान होता. या दोघांनी एकाच वेळी राज्याचा कारभार मुख्यमंत्री म्हणून सुशीलकुमार शिंदे यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून विजयसिंह mohite patil यांनी हाकला. परंतु त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत विजयसिंह mohite patil यांना तर सुशीलकुमार शिंदे यांना लोकसभेच्या सलग 2 निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर mohite patil आणि सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यावर एक हाती सत्ता गाजवली, पण सध्या या दोन्हीही घराण्यांचे राजकीय अस्तित्व पणाला लागलंय. पालकमंत्री तर गेल्या 5 वर्षांपासून बाहेरचेच मिळालेले आहेत. 5 वर्षात 5 पालकमंत्री सोलापूरवर लादण्यात आले. त्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाचा निधी खर्च करताना प्रत्येक वेळी जिल्ह्याला वेगवेगळा अनुभव आला. त्यामुळे नेतृत्वाअभावी सध्या जिल्ह्याची राजकीय घडी विस्कटलेली आहे. मागील लोकसभा निवडणुकीत mohite patil यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लाखांचं मताधिक्य दिलं. त्यांना माढ्यातून लोकसभेच्या तिकिटात डावलण्यात आलेलं आहे. mohite patil यांनी बंडाची भाषा केल्यानंतरही भाजप नेतृत्वाकडून त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्याशिवाय माढ्यात फेरजुळवणी करण्याचे प्रयत्न भाजपकडून होताना दिसत आहेत. तर दुसरीकडे mohite patil यांनी राजकीय अस्तित्वाच्या लढाईमुळे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेच्या रिंगणात उतरण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. एकीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे यांचा सलग 2 निवडणुकांमध्ये पराभव झाला. वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रयत्न चालवलेले आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यावर पुन्हा राजकीय वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने वारसदार निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. यात ते यशस्वी होतात की नाही हे पाहावं लागणार आहे. lok sabha 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.